हे बघा, ही काय आहे आपली सूर्यमाला. काय आहे? त्याला इंग्रजीतून काय बोलायचं? solarsystem. काय बोलायचं? खाली नाव दिसतंय का तुम्हाला? solarsystem. solarsystem इंग्रजीत बोलायचं. आपल्या सूर्यमालेमध्ये सगळ्यात जो महत्वाची गोष्ट म्हणजे काय आहे बघा, कोण आहे? सूर्य. बघा कशा रंगामध्ये आहे, एकदम लाले लाल आहे की नाही तो? का बरं? कारण तो खूप उष्ण असतो, आगीचा गोळा म्हणतात की नाही त्याला. बघा सूर्य आपल्यापासून किती दूर आहे, एकदम वरती आहे ना आकाशामध्ये, तरी पण दुपारी आपल्याला किती कडक ऊन लागतं की नाही. मग जर आपण सूर्याच्या जवळ गेलो तर आपण जगू का? आपण जळून जाणार, कोळसा होणार आपला, आहे की नाही? कारण खूप उष्ण आहे. म्हणूनच बघा कसा रंग दिलाय त्याला सरांनी, बघा एकदम लाल लाल, बरोबर की नाही? सूर्याला काय बोलायचं इंग्रजीमध्ये? सन बोलायचं. आता बघा या सूर्याच्या सगळ्यात जवळ कोणता ग्रह आहे? बुध. कसा दिसतो बघून घ्या. बुधला इंग्रजीतून काय बोलायचं? मर्क्युरी. काय बोलायचं? हे मराठीतून बुध, इंग्रजीतून काय बोलायचं? मर्क्युरी. त्यानंतर सूर्यापासून 2 नंबरला जो ग्रह आहे त्याचं नाव काय? शुक्र. इंग्रजीतून काय बोलायचं त्याला? वेनस. वेनस. काय बोलायचं? वेनस. आता तुम्हाला मी जर प्रश्न विचारला सूर्याच्या सगळ्यात जवळचा ग्रह कोणता, तर कोणता? त्यालाच इंग्रजीतून काय बोलणार? मर्क्युरी. काय बोलणार? 2 नंबरचा ग्रह कोणता? शुक्र. त्याला काय बोलायचं? वेनस. 3 नंबर. आता मध्ये चंद्र दिसतो का तुम्हाला? ग्रह नाहीये तो, चंद्र ग्रह नाहीये, पण तुम्हाला दाखवते इकडे चंद्र पण आहे, तो उपग्रह आहे. कोण आहे तो? उपग्रह. त्याच्यानंतर शुक्रच्या नंतर काय आहे बघा? पृथ्वी, जिच्यावर आपण राहतो, आहे की नाही? म्हणजे आपण इथं राहतो. सूर्यापासून किती नंबरला आहेत आपण बघा, 1, 2 आणि 3 नंबरच्या ग्रहावरती आहे. किती नंबरच्या? सूर्यापासून आपला ग्रह किती नंबरला आहे? पृथ्वी. पृथ्वीलाच काय बोलायचं? अर्थ. काय बोलायचं? अर्थ बोलायचं. पृथ्वीच्या नंतर कोणता ग्रह आहे? मंगळ. किती नंबरला? 4 नंबरला. त्याला इंग्रजीतून काय बोलायचं? वाचा बरं. म आ र स, मार्स. काय बोलायचं? मार्स. मंगळ नंतर कोणता ग्रह आहे? गुरु. त्यालाच काय बोलायचं? बृहस्पती. काय बोलायचं?
दोन नावं आहेत, तुम्हाला पण असतात की नाही? आणि इंग्रजीतून काय बोलायचं? ज्युपिटर. काय बोलायचं? ज्युपिटर. आता तुम्ही ही सगळी सूर्यमाला बघितली तर सगळ्या ग्रहांमध्ये तुम्हाला कोणता ग्रह सगळ्यात मोठा दिसतो बघा जरा. गुरु. सूर्य नाही, सूर्यग्रह आहे का? सगळ्यात मोठा ग्रह कोणता दिसतो? गुरु. कोणता ग्रह दिसतो? गुरु म्हणजे ज्युपिटर. कोणता ग्रह? मग तुम्हाला जर प्रश्न विचारला की सूर्यमालेतील सगळ्यात मोठा ग्रह कोणता, तर कोणता सांगणार? गुरु. कोणता सांगणार? हा. त्यानंतर आता पुढचा ग्रह बघूया आपण. गुरु किती नंबरला आहे रे? किती नंबरला? 5. गुरु नंतर कोणता ग्रह आहे बघा? शनी. किती छान कड आहे बघा, गोल गोल दिसतंय का? गोल गोल कड तयार झालं की नाही शनी भोवती? हे बघा इथून असं दिसतंय. तर शनी ग्रह तुम्हाला विचारतात की कोणत्या ग्रहाला कड आहे, तर कोणत्या ग्रहाला? शनी. त्याला इंग्रजीतून काय बोलायचं बघूया आपण. सॅटर्न, सॅटर्न. काय बोलायचं? शनीला काय बोलणार? आणि कोणत्या ग्रहाला कड आहे असं विचारलं तर काय सांगणार? आणि सगळ्यात मोठा ग्रह विचारला तर काय सांगणार? गुरु. आणि सूर्याला सगळ्यात जवळचा ग्रह विचारला तर काय सांगणार? बुध. Very good. आता बघा शनी नंतर शनी किती नंबरचा आहे? 6. शनी नंतर पुढचा ग्रह बघूया आपण, कुठला ग्रह आहे बघा, वाचा.
युरेनस.
युरेनस. त्यालाच काय बोलायचं? अरुण. आणि इंग्रजीमध्ये पण त्याला काय बोलायचं? युरेनस. काय बोलायचं? बघा कसं आहे युरेनस. त्याला पण शनीसारखं कड दिसतंय का? पण छोटं कड आहे की नाही? युरेनस किती नंबरला आहे सांगा जरा. 7 नंबरला. आता युरेनस नंतर बघूया कुठला ग्रह आहे, बघा जरा.
नेपच्यून.
हा, नेपच्यून वरुण.
वरुण.
बघा हे इंग्रजीतून नाव आहे नेपच्यून आणि हे मराठीतून नाव आहे. तर ने प चू न. कधी कधी टीला आपण च बोलतोय की नाही? नेपच्यून. किती नंबरचा ग्रह आहे? 8. आणि सगळ्यात शेवटी हा जो आहे हा ग्रह नाहीये, नाव वाचून घ्या. पहिला होता, ऐका, हा पहिला ग्रह होता पण आता त्याला ठेवलेलं नाही. जे सूर्यमालेतील ग्रह आहे त्याच्यामध्ये त्याचं नाव गणलं जात नाही. तर आता हा कुठला आहे वाचा.
द नाही, द नाही तो ट आहे. ब टू
ग्रह.
बटुग्रह. आणि त्याला काय बोलायचं? यम. यमदेव माहिती आहे ना? मृत्यू तो आपल्याला म्हणतात बघा, यम आला आहे की नाही? आणि या ग्रहाचं इंग्रजीतून नाव काय आहे? प्ल यू टो, प्लुटो. काय नाव आहे? तर अशी सुंदर आणि मध्ये मध्ये स्टार दिसतात का सगळ्यांना? चांदणे दिसतायत का? मग अशी छान सुंदर अशी आपली काय आहे? काय आहे?
सूर्यमाला.
कोणता?
चंद्र.
चंद्र उपग्रह आहे, सांगितलं ना मगाशीच. हा जो चंद्र आहे की नाही, हा आपल्या पृथ्वीभोवती फिरतो. उपग्रह आहे ना पृथ्वीचा, तो सूर्याभोवती पण फिरतो आहे की नाही? हे सगळे ग्रह सूर्याभोवती फिरतात. हे जे ग्रह आहेत ना, सूर्याभोवती सगळे गोल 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 फिरतात. कसे फिरतात? हा, आणि फिरतच राहतात. सूर्य फिरतो का?
नाही.
सूर्य जागेवर स्थिर आहे. तर अशी होती आपली सूर्यमाला. काय होती नाही आहे, अशी आहे आपली
सूर्यमाला.
सोलर, सोलर, अरे बोला जोरात, सोलर सिस्टम. किती ग्रह आहेत सगळे त्याच्यात? 8. तो प्लुटो नाही आता, म्हणजे आहे पण तो त्याच्यात गणती नाही केला जात. तर एकदा वाचूया चला ग्रहांची नावं. सूर्याच्या सगळ्यात जवळचा ग्रह कोणता? नंतर, नंतर पृथ्वी, नंतर मंगळ, नंतर गुरु, नंतर शनी, नंतर युरेनस, नंतर नेपच्यून, नंतर बटुग्रह. जे की छोटे छोटे ग्रह आहेत ना सगळे सूर्यमालेत फिरतात, तर ते सगळे बटुग्रहामध्ये येतात. चला छान टाळ्या वाजवा, मस्त मस्त आपण सूर्यमाला बघितली आहे.